ब्रेकनंतर स्वागत सकाळच्या बातम्यांमध्ये. पुढची बातमी, एकीकडे काल शरद पवार आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये भेट झालेली असताना या भेटीच्या अवघ्या काही तास आधी महाविकास आघाडी सरकारची बांधणी करण्यात ज्यांची महत्त्वाची भूमिका होती अशा संजय राऊतांनी नरेंद्र मोदी अजूनही आमचे मोठे भाऊ असल्याचं म्हटलं. इतकंच नव्हे तर शरद पवार नाराज असल्याच्या चर्चांना अर्थ नसून राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार पाच वर्ष पूर्ण करेल असा विश्वास संजय राऊतांनी व्यक्त केला.
अनेकदा राजकीय मार्ग भिन्न झाले असले असतात तरी व्यक्तिगत संबंध आणि व्यक्तिगत नाती कायम असतात आणि मोदी आणि ठाकरे कुटुंबाचे संबंध त्या पद्धतीचे आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून हे संबंध आहेत. आज uddhav thackeray मुख्यमंत्री आहेत आणि मोदीजी हे प्रधानमंत्री आहेत, तरीही uddhav thackeray यांच्यासाठी ते narendra bhai आहेत हे मी अनेकदा पाहिलेलं आहे बोलताना, ऐकताना. सरकारला दोन वर्ष आता होत आलेली आहेत आणि या दोन वर्षामध्ये तिन्ही पक्षाने उत्तम प्रकारे काम केलं आहे. समन्वय चांगला आहे, एकमेकांशी उत्तम नातं आहे, एकमेकांना समजून घेतलं जात आहे. आता सरकार म्हटल्यावरती सरकार एक पक्षाचा असू द्या, दोन पक्षाचा असू द्या किंवा महाविकास आघाडीचा असू द्या किंवा जे अटलजींचं होतं एन डी ए बत्तीस पक्षांचे तसं असू द्या, मनुष्य म्हटल्यावरती कामाच्या एकंदरीत पद्धतीवरून, विषयावरून मतभेद असू शकतात. याचा अर्थ कोणी नाराज आहे असं नाही. मी तुम्हाला हे ठामपणे सांगू शकतो की महाराष्ट्रात सध्याचे जे सरकार आहे हे पाच वर्षाचा कार्यकाल पूर्ण करेल आणि uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालीच हा कार्यकाल असेल, हे मी तुम्हाला आत्ता ठामपणे सांगू शकतो.
तर संजय राऊतांनी विरोधी पक्षावर देखील टीका केली. विरोधी पक्षाची भूमिका दिसत नाही, फडणवीस संन्यास घेण्या-, घेण्याची भाषा करतात, हे त्यांच्या पक्षाचं वैफल्य असल्याचं संजय राऊत म्हणाले.
देवेंद्र फडणवीस हे जेव्हा संन्यास घेण्याची भाषा करतात तेव्हा ते त्या पक्षाचं दुर्दैव आहे किंवा त्या पक्षाचं वैफल्य आहे. संन्यास घेण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विरोधी पक्षनेत्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राज्य सरकारबरोबर खांद्याला खांदा लावून जर काम केलं तर महाराष्ट्राची जनता त्यांना दुवा देईल आणि त्यांच्या या कार्याची नोंद आणि स्मरण ठेवेल, एवढंच मला माहिती आहे.
दरम्यान संजय राऊत यांच्या टीकेला भाजपच्या आशिष शेलार यांनी प्रत्युत्तर दिलंय, ऐकूयात.
बघा, संजय राऊत काय करतात याच्यावर किती वेळा बोलायचं.
त्या ठिकाणी अनिल देशमुखांना समन्स बोलवला तरी संजय राऊत बोलतात. अनिल परब यांची चौकशीचा रिपोर्ट आला तरी संजय राऊत बोलतात. आमच्या मालवणमध्ये एक म्हण आहे, कोणाची जळते दाढी आणि कोण पेटायता इडी. इडी म्हणजे विडी. तर दाढी कोणाची जळते आणि कोणतरी विडी पेटवतं असा धंदा संजय राऊतांचा आहे.
या सगळ्या बातम्यांसोबतच सकाळच्या बातम्यांमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र यानंतर बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत स्पीड न्यूजमध्ये.
योग्य वाटेने ध्येय सापडते.
जसा येतो वसंत तेव्हा कळी उमलते.
लसीकरणाची जबाबदारी घेऊन सारे लस हरवूया ही महामारी. फायदाच फायदा हो, समजा हा कायदा हो. इतकेच मागणे तुमच्या पायी. लस घेण्याचा निर्धार करा, संजीवनी आहे खरी.
लस घे रे, ओ जरा लस घे रे, आता वेळ नको लावू, जरा लस घे रे. लस घे रे, ओ जरा लस घे रे, ओ जरा लस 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 लस. लस घे रे, ओ जरा लस घे रे, आता वेळ नको लावू, जरा लस घे रे. लस घे रे, ओ जरा लस घे रे, ओ जरा लस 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 लस.
घेतली का?
लस घे रे, ओ जरा लस घे रे.
जगभरातील बातम्यांवर एक नजर.